आज्ञाधारक होता. मग त्याने सांगितलं, नाही भाऊ, मी देऊ शकत नाही, कारण माझ्या पत्नीला विचारावं लागेल, मग मी तुला तुझ्याशी व्यवहार करेल. पत्नीचं ऐकावं, पण कोणासारखं ऐकावं? कोणासारखं ऐकावं? तुलसीदासांसारखं ऐकावं. ठिकाणी निवासस्थानी आपण आलेलो आहोत. आज आपलं परमभाग्य समजावं लागेल. माझं तर असं परमभाग्य समजावं लागेल की या ठिकाणी मला पुन्हा आज्ञाधारक होता. मग त्याने सांगितलं, नाही भाऊ, मी देऊ शकत नाही, कारण माझ्या पत्नीला विचारावं लागेल, मग मी तुला तुझ्याशी व्यवहार करेल. पत्नीचं ऐकावं, पण कोणासारखं ऐकावं? कोणासारखं ऐकावं? तुलसीदासांसारखं ऐकावं. कोणासारखं? तुलसीदासांसारखं ऐकावं. थोडस टर्न मारतो मी. तुलसीदास यांनी रामायण रचलं आणि थोड्या दिवसात त्यांचं लग्न झालं. सुंदर अशी पत्नी मिळाली आणि पत्नी मिळाल्यानंतर पत्नीवर इतकं प्रेम, इतकं प्रेम, इतकं प्रेम, त्याला दुसरं काही सुचत नव्हतं. जो गाथा होता तुलसी रामायण, तो सुद्धा त्याने पठण करायचं सोडून दिलं. काय केलं? आणि पत्नीवर नितांत प्रेम करू लागला. आणि एक दिवशी काय केलं, त्या पत्नीचा भाऊ आला, म्हणे ताई, बाबांची तब्येत खराब आहे आणि तुला अर्जंट यावं लागेल. आणि हिला सुद्धा आज आशीर्वादाने आपण जीवन जगत आहोत. आपल्या पिढ्यानपिढ्या या नाथांच्या आशीर्वादाने जात आहेत, आनंदात होत आहेत आणि आपला शेती व्यवसाय सुद्धा कुशल मार्गाने चालत आहे. आज हरिभक्तप्राय फकीराजी भागाजी काळे काकांच्या या
पूजा सत्य मंत्र सत्य सत्यम देव निरंजनम गुरुवाक्यम सदा सत्यम सत्यमेकं परम पदम अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरण मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष महेश्वरा. ओम नमो श्री जनार्दना नाय भव भव भावना न देखुनी मितुपणा नम श्री नमन श्री चरणा सद्गुरुरायम श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत करी अवधान एकले दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघडाई का प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सालाबादाप्रमाणे चालत असलेला श्री काशी विश्वेश्वर संत श्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र सिरसमणी गाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर.